श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. पाची फड्याचा नागोबा माझ्या पायाशी पडिला, धीर मनीत वहिनी साकळ्या का हो मोडिल्या. तुमचं काय गेलं माझ्या पित्यानी घडिवल्या, तुमचं काय गेलं माझ्या पित्यानी घडिवल्या. पाची फड्याचा नागोबा माझ्या पायाशी पडिला, धीर मनीत वहिनी डोरलं का हो मोडीलं. तुमचं काय गेलं माझ्या पित्यानी घडिवलं, तुमचं काय गेलं माझ्या पित्यानी घडिवलं. पाची फड्याचा नागोबा माझ्या पायाशी पडिला, धीर मनीत वहिनी जोडवी का हो मोडिली. तुमचं काय गेलं माझ्या पित्यानी घडिवली, तुमचं काय गेलं माझ्या पित्यानी घडिवली. पाची फड्याचा नागोबा माझ्या पायाशी पडिला, धीर मनीत वहिनी पुतळ्या का हो मोडिल्या. तुमचं काय गेलं माझ्या पित्यानी घडिवल्या, तुमचं काय गेलं माझ्या पित्यानी घडिवल्या, तुमचं काय गेलं माझ्या पित्यानी घडिवल्या. श्री स्वामी समर्थ.